सर, आपलं नाव काय?
मी डॉक्टर अभिजित वाघचौरे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे. आम्ही सर्व सायकलिस्ट सोलापूरवरून आलेलो आहोत. सायकल लवर्स सोलापूर म्हणून सोलापूर एक ग्रुप आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही दर रविवारी 20 किलोमीटर, 50 किलोमीटर, 100 किलोमीटर अशा राईड्स करतो. मागच्या महिन्यात आम्ही एक तुळजापूर राईड केली 100 किलोमीटरची. त्याच्या आदल्या महिन्यात आम्ही विजापूर रोडला राईड केली आणि आज आम्ही वैरागवरनं यू टर्न घेऊन 100 किलोमीटरची राईड करतो. सर्वांचा हेतू एकच आहे की सर्वांनी पोल्युशन फ्री आपल्याला करायचं आहे आपलं एन्व्हायरमेंट. सायकल चालवल्यावर पोल्युशन कमी होतं, लोकांचे सांधे आणि हेल्थ पण चांगली राहते. म्हणून आम्ही सायकल लवर्स ग्रुप सोलापूरमार्फे आम्ही सर्वांना सायकलिंग करण्यास प्रवृत्त करतो. यात बरेच वेगवेगळ्या कम्युनिटीमध्ये लोक आहेत. काही इंजिनियर आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही सायकल रिपेअर करणारे मेकॅनिक्स पण आहेत, पोलीस डिपार्टमेंटमधले बरेच लोक आहेत. तर आजचा आमचा यू टर्न वैरागवरनं शिवाजी महाराजांच्या इथनं यू टर्न घेण्याचं कारण म्हणजे शिवाजी महाराज हे आमचे प्रमुख ऊर्जास्थान आहेत. ते जसे गड किल्ले पायी चढायचे किंवा घोड्यावरनं जायचे, तसे आम्ही सायकलिंगवरनं आता पुढच्या महिन्यात आम्ही म्हणजे सायकल लवर सोलापूरतर्फे एक प्रतापगड राईड आहे, जी साधारण 275 किलोमीटरची आहे. सोलापूरवरून आम्ही सलग प्रतापगडला सायकल चालवत जाणार आहोत. ते साधारण 2075 किलोमीटर असेल. तर असं आहे आमचं नियोजन. तर मेन हेतू हाच आहे की अवेअरनेस करणे, सायकलिंगबद्दल अवेअरनेस, फिटनेस वाढवणे आणि पोल्युशन कमी करणे. तर सर्वांना मी आवाहन करतो की सर्वजण ॲटलिस्ट दिवसातून 10 ते 15 किलोमीटर तरी सायकलिंग करावं. मुलांना स्कूलवर जाण्यास, म्हणजे स्कूलला जायला किंवा जे पालक आहेत त्यांनी ऑफिसमध्ये जायला किंवा संडेला व्यायाम म्हणून सायकलचा वापर करावा आणि जो हा आपला हेतू आहे फिटनेसचा आणि पोल्युशन फ्री भारत करण्याचा, त्याला सर्वांनी प्रमोट करावं. नमस्ते.